तेच ना.
मग
दोन वाजता गॅस गेला त्यामुळे
हम्म.
आणि गाईस आता कधी येणार आहे ते पण नाही माहीत. असं समजा नऊ वाजेपर्यंत, नऊ साडेनऊपर्यंत येईल, बट अजूनपर्यंत काय नऊ वाजून गेलेत, बट अजूनपर्यंत काय पत्ता नाही गॅसचा.
हा, नऊ वाजून गेले.
येईल साडेनऊ दहा वाजेपर्यंत.
साडेनऊ दहा आज येतो की उद्या येतो काय माहीत नाही. त्यामुळे आई जरा कंटाळलेली आहे, त्यामुळे आता बाहेरून मागवावं लागतं आहे. तर बघूया आता गॅस कधी येतो ते. आज येईल की नाही मला वाटत नाही, बट उद्याच येईल असं वाटतंय, कारण की आता पण मी चेक केला पण गॅस नाही आहे त्यामुळे. तर
गुड मॉर्निंग गाईज. तर मी उठलो आहे सकाळी, आता निघायची काय चालली माझी तयारी वॉकिंगला जायची. आणि इथे सकाळी उठल्यानंतर मला खूप उशीर झाला होता निघायला, म्हणून मी बोललो की उशिराच निघालो मी आठ वाजता. आणि आता निघतोय. आता इथे सोनलच आता माझ्यासमोर आली स्वतःहून आणि सोनल बोलते मी पण ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर मग म्हणून आम्ही हसलो की बाबा दोघांनी एकत्र ब्लॉग स्टार्ट केला. तर म्हणून तिला बोललो की हा एक तर ते दोघांपैकी कोणतरी एकानेच ब्लॉग स्टार्ट करूया.
तर गाईज संध्याकाळी घरात ऑफिसमधून आलेलो आहे मी. इथे मम्मी बसली आहे, सोनू इथे बसली आहे. बट एक प्रॉब्लेम झाला आहे, दुपारपासून आमच्या इथे गॅस नाही आहे, त्यामुळे आज जेवण नाही आहे. हे बघा मम्मी पण इथे बसली आहे. काय ग
हम्म बंद आहे गॅस पाईपलाईनचा.
मग आज काय वाट चाय नाही मिळाली वाटतं.
नाही चाय बी काय नाही, दोन वाजल्यापासून अशीच.
हं. दोन वाजल्यापासून चाय चायची आणि गॅसची दोघांची वाट बघितली जाते, पण काय मिळत नाही. दोन वाजेपर्यंत सगळं होतं चालू, नंतर बंद झालंय सगळं.
सकाळचं जेवण झालं बघा, आता संध्याकाळ.
हो,
सकाळचं जेवण झालं, टिफिन वगैरे झाला होता, बट ह्याचा प्रॉब्लेम होता.
दो दोन वाजता गेलं ना?
दोन वाजता गेली मग.
तेच ना.
दोन वाजता गॅस गेला त्यामुळे
हम्म.
आणि गाईस आता कधी येणार आहे ते पण नाही माहीत. असं समजा नऊ वाजेपर्यंत, नऊ साडेनऊपर्यंत येईल, बट अजूनपर्यंत काय नऊ वाजून गेलेत, बट अजूनपर्यंत काय पत्ता नाही गॅसचा.
हा, नऊ वाजून गेले.
येईल साडेनऊ दहा वाजेपर्यंत.
साडेनऊ दहा आज येतो की उद्या येतो काय माहीत नाही. त्यामुळे आई जरा कंटाळलेली आहे, त्यामुळे आता बाहेरून मागवावं लागतं आहे. तर बघूया आता गॅस कधी येतो ते. आज येईल की नाही मला वाटत नाही, बट उद्याच येईल असं वाटतंय, कारण की आता पण मी चेक केला पण गॅस नाही आहे त्यामुळे. तर चल मी आता बाहेरून मागवलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी काय काय मागवलं आहे ते. तर चला डायरेक्ट जेवायला बसतो तेव्हा दाखवतो तुम्हाला. हे बघा मम्मीचं रिॲक्शन वेगळंच आहे. मम्मी कंटाळलेली आहे कारण की तिला चाय नाही मिळाली. मम्मीची चाय एकदम फेमस आहे, चाय नाही तर तिला काय जमत नाही. काय ग
हम्म.
<laughs> चाय नाही तर आवाज पण निघत नाही. आणि इकडे बघा ही रील्स बघते. ऐ
हम्म.
आज गॅस नाही तर सगळाच प्रॉब्लेम झाला इथे आमच्या इथे. कुठेच नाही, दुपारपासून दोन वाजल्यापासूनच I think नाही. मला मम्मीचा फोन आला होता ऑफिसमध्ये, दुपारी दोन वाजल्यापासूनच गॅस नव्हता त्यामुळे. तर बघूया कधी येतो ते, ते कळेलच आला की तुम्हाला सांगेन मी. तर चला भेटूया जेवायला बसल्या ना.
आता बोलला लगेच येतो ना.
तर गाईस आता जस्ट आत्ता ऑर्डर आली आहे, म्हणजे मी जाऊन घेऊन आलो आहे. गडबड अशी झाली की तासभर झाला ऑर्डर आलीच नाही आणि मी जाऊन ऑर्डर घेऊन आलो स्वतःहूनच, असं झालं. हे बघा आत्ताच आली ऑर्डर, मी घेऊन आलो स्वतः जाऊन. हे मॅडम खोलता, यांना भूक लागली खूप. तर चला मी खाऊन घेतो, जेवून घेतो आणि मग बोलतो, कारण की खूप वेळ झाला, तासभर झाला. मी नऊ वाजता ऑर्डर केली होती, ते आता साडेदहा झालेत, तरी पण ऑर्डर आली नव्हती. आता मी जेव्हा गेलो तेव्हा तो घेऊन जात होता, तेवढ्यात मीच गेलो तिथे, त्यामुळे. तर चला खाऊन घेतो, मग तुम्हाला भेटतो.
गुड मॉर्निंग गाईज. तर आताच जस्ट उठलो आहे मी, आता साडेसात झालेत सकाळचे. आणि कालचा मी व्लॉग एंड नव्हता केलेला, तो व्लॉग आहे आता आत्ता एंड करतो आहे, कारण की झालं असं रात्री उशिरा साडे अकरा पावणे बारा वाजता गॅस आला, तर त्यानंतर मी झोपून गेलो, कारण की खूप उशीर झाला होता. आणि एक तर रात्री उशीर झाला की मग सकाळी मग ऑफिसमध्ये खूप प्रॉब्लेम होतो, तर झोप येत राहते. तर आमच्या एरियामध्ये सगळीकडेच गॅस गेला होता, त्यामुळे हॉटेल्समध्ये फुल गर्दी होती, फुल एकदम खचाखच गर्दी होती. इवन चायच्या टपरीवर पण गर्दी होती की जे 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 चाय लवर आहेत त्यांच्यासाठी तर खूपच हालत खराब होती. त्यामुळे <clears throat> तर कालचा दिवस हा असाच गेला होता त्या गॅसच्या गडबडीमध्ये, कारण की दुपारी दोन वाजल्यापासून गॅस नव्हता. तर चला हा ब्लॉग मी एंड करतो आता इथेच, कारण की सकाळी मला एंड करायला लागतोय, कारण रात्री मी झोपून गेलो त्यामुळे मला नाही एंड करता वेळेला. तर चला आजचा ब्लॉग एंड करतो. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मी आता थोडा झोपेत आहे, तर बाय.